Hello friends, तर कशा आहात तुम्ही? मी कुलदीप पाटील, माझ्या यूट्यूब चॅनलवरती तुमचं स्वागत आहे आणि माझ्या नवीन ब्लॉगमध्ये पण तुमचं स्वागत आहे. So good evening. आज पुन्हा एकदा मी इव्हिनिंगलाच ब्लॉग शूट करत आहे आणि चाललो आहे मी आता कुठे, तर मी चाललो आहे ग्राउंडवरती, कारण क्रिकेटची प्रॅक्टिस करायला चाललो आहे, कारण आमची नेक्स्ट संडेला मॅच आहे. सो त्याच्यासाठी प्रॅक्टिस पण गरजेचं आहे. डेलीची प्रॅक्टिस असतेच आमची, पण चाललो आहे ग्राउंडवरती. तर बघा, प्रॅक्टिस दाखवायचं म्हणजे थोडाफार भेटला तर दाखवेलच, नाहीतर बघत राहा. मित्रांनो, फोन केलेला मला किती वाजता रे? अर्धा तास आधी ना?
पावणे सव्वा सहा.
सव्वा सहा ना. रेडिओ रेडिओ राहायचं ते नाही ना, आता रेडिओ व्हायला लागलाय. हां, नीट घाल, नीट घाल. जादू येते. रील बनवायची का आपण?
जादू.
जादू. ठीक आहे, चल. तर मित्रांनो, आम्ही चाललोय कुठेतरी, प्लॅन झाला एक, दाखवतो तुला आता. तर मित्रांनो, आम्हाला परत आदित्य भेटलेला. हा बघा, दिसतो ना?
दिसतो ना मी?
हा, दिसतो दिसतो.
दिसतो दिसतो. फ्लॅश चालू ठेव.
काल पण भेटला होता, आज पण भेटलाय. काय विचारलं तर ना आम्हाला, खातो पितो विचारलं मित्रांनो, विचारलं.
या ये ये ये.
हे आपले असे चांगले मित्र आहेत.
कुणाल, उतर तू, उतर आता, उतर ना.
हे विचारलं, बोलला मी ना, टा बोलला ना, विचारलं सर आल्याला विचारलं मित्र त्याने मला. पाच मार्गावर आलो होतो मित्रांनो ना. गीतेशला तुम्ही बघतातच, ह्याला तुम्ही फर्स्ट टाइम बघत असेल.
आणि मी यांना ओळखत आहे कुलदीप पाटील, आमच्या गावचे न्यू ब्लॉगर.
गौरव,
असेच आमच्या मित्राला भरभरून सपोर्ट करा, लाईक, फॉलो, शेअर करा. मित्र आहे आपला भाई. असाच पुढे होत राहा.
thank you, thank you, thank you, thank you, thank you.
नवीन वर्ष तुला अजून फॉलोअर भेटत जाऊ.
ना गीतेश, काय बोलेल आज? किती छके पडले?
काय आपला गीतेश No comments.
<laughs> खूप पडले का? No comments. नाही मित्रांनो, तुम्ही तुम्ही कमेंट्स करा.
जाऊ दे, दिल पे मत ले भाई, दिल पे मत ले.
ह्याला सांग की तुम्ही कमेंट्स करा.
मित्रांनो, तुम्ही कमेंट. अरे वा वा वा.
ओके, वा वा वा. तर मित्रांनो, आम्ही आलो आता मस्त वडापाव खायला, तर खातो आम्ही वडापाव.
पाच मार्गावर आमच्या.
नाही बघा, आज खूप दिवसांनी मानेंद्र भेटलाय आम्हाला. जॉबवरून लवकर आला म्हणून ना. आयुष आपला भेटतोस, हितेन तर लपतो आज. हा, हे बघा, हितेन पण आहे. ते बघा, खूप लाजत आहे. मानेंद्र काय बोलेल का? ए, दोन शब्द बोल की थोडंफार.
काय नाही, ते दहा तास ड्युटी करून असे थकलेले आहेत त्या.
ठीक आहे, ठीक आहे, चालेल. नाही बघा मित्रांनो, टाटा क उभे आहे मागेच. तर मित्रांनो, खूप दिवसानंतर आपल्या बडीच भेटलेले आहेत. हे बघा, ए ए बडी चिन्मय बडी, खूप दिवसानंतर बडी भेटलेले आहेत.
अंकित, अंकित गुल्लीले.
आणि मृणाल आपला कॅमेरामॅन झालेला आहे.
येस, चला चलो जाएंगे दांडी.
मृणाल, तुला तर खूप दिवसांनी भेटले, मला तर भेटतातच. चलो जाएंगे दांडी.
मृणाल भाई, हाय.
वा, इथे आलेले आहेत आमचे अं, जयेश तू तामोरे आलेले आहेत परत एकदा पुन्हा.
थोडं ओळखीचं वाटतं मला नायकीचं टी शर्ट ते, थोडं ओळखीचं वाटते कुठेतरी.
जाऊ दे आता, जाऊ दे.
हॅलो Friends, आलो आहे मी मस्त अ, फिरून फिरून म्हणजे भूक लागली होती म्हणून अ, गेलो होतो थोडं बाहेर. तर खूप सारे असे Friends भेटले मला. अ, तुम्ही बघितलेच असतील. अ, सर्वांची नावं पण मी सांगितलीच, कोण भेटलं, काही जण भेटले, काही जण बोलतात की घेत नाही घेत नाही, पण त्यांना पण घेतलं मी ब्लॉगमध्ये शेवटी. तर तुम्ही बघितलंच असेल. आणि मामाकडे पण गेलो होतो, तेव्हा पण Friends भेटले पाच मार्गावरती. त्यांना पण त्यांच्या मग त्यांच्यासोबतच गेलो दांडीला, आणि मृणाल पण होता माझ्यासोबत. तर मृणालचे पण फ्रेंड आहेत ते. सो खूप बरं वाटलं. तर ब्लॉग आवडला असेल तर तुम्हाला माहितीच आहे काय करायचं आहे ते. लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. खूप जण कमेंट करत नाही आहेत, मला फक्त दोघंच जण कमेंट करतात अं, प्रत्येक ब्लॉगला माझ्या, आणि त्यांची कमेंट असतेच चांगली, तर त्यांना मी रिप्लाय देतोच. सो नेक्स्ट टाईम मी नक्की त्यांची अं, भेट करवेल, कोण कमेंट करतात ते. तर बघत राहा असेच ब्लॉगमध्ये आणि कमेंट करत जा नक्कीच, तुमचं प्रेम दाखवा ब्लॉगवरती सुद्धा. तर भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत अं, काळजी घ्या, be safe, good night, take care, bye bye.